जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. परमेश्वराचे नाम कसे घ्यावे? आपण परमेश्वराचे नाम घेत असतो किंवा आपल्या घरातील किंवा आजूबाजूचे कोणीतरी परमेश्वराचे नाम घेत असतं किंवा कुणीतरी एखादा व्यक्ती ज्याला परमेश्वराचे नामस्मरण करण्याची आवड निर्माण होऊन त्याने नाविन्याने परमेश्वराचे नामस्मरण सुरू करण्यासाठी आपल्या मनामध्ये संकल्प धरला आहे, पण पहिल्यांदा त्याच्या मनामध्ये शंका किंवा प्रश्न निर्माण होतो की मी भगवंताचे नाम कसे घेऊ, म्हणजे परमेश्वराचे नाम कसे घेऊ हे विचारणे म्हणजे पेढा कसा खाऊ म्हणून विचारण्यासारखे आहे. एखादा मिठाईचा पदार्थ किंवा लाडू कसा खाऊ हे विचारण्यासारखे आहे, कारण पेढा कोणत्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. तसे नाम कसेही घेतले तरी ते आपले काम करतेच करते हे खात्रीशीर शंभर टक्के आहे. बघा, पेढा ज्याने खाल्ला आहे तो पेढा कसा खाऊ असे विचारणारच नाही. त्याचप्रमाणे नाम घेणारा मनुष्य म्हणजे ज्याने नाम घेण्याला सुरुवात केली आहे तो नाम कसे घेऊ असे विचारत बसणारच नाही. कारण या ठिकाणी आपण एक उदाहरण जर पाहिलं तर शेतकरी शेतकरी शेतात बी पेरतो, मग ते बी कोणत्याही पिकाचे असो, एखाद्या वेळेस तो ज्वारीचे असेल, बाजरीचे असेल किंवा मक्याचे बी असेल, तो आपले ज्यावेळेस शेतामध्ये बी पेरतो, पेरणी करतो, त्यावेळेस त्या ब्याचे तोंड मातीमध्ये वरच्या बाजूला आहे की खालच्या बाजूला हे तो पाहत बसत नाही, किंवा त्या ब्याचे तोंड उभे आहे, आडवे आहे की तिरपे आहे असेही तो पाहत बसत नाही. कारण शेतामध्ये ज्या वेळेस बी पडते तेव्हा ज्या तोंडातून, ज्या ब्याच्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला आडवे, उभे, तिरपे किंवा खाली असू शकते. त्याची दिशा कशीही असली तरी ज्या वेळेस मोड बाहेर येतो, जमिनीच्या वर येतो, त्यावेळेस त्याची दिशा ही कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून बाहेर म्हणजे वरच्याच दिशेने होते, हे ध्यानात ठेवावे. तसेच नाम कसेही घेतले तरी घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणूनच सोडील, म्हणून नाम कसेही करून घ्यावेच. पहा, सद्गुरू समर्थ आपल्याला काय सांगतायत की नाम काहीही करून घ्या, तुमचा विकास, तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त ते प्रेमाने आणि आत्मीयतेने घेतले पाहिजे. कित्येकांच्या मनामध्ये हा प्रश्न येतो की नाम घेताना बैठक काय असावी, नाम घेताना आस-, आसन कोणते असावे, म्हणजे नाम घेताना बैठक कोणती असावी किंवा कोणते आसन घालावे, हा प्रश्न म्हणजे श्वासोश्वास करताना कोणत्या तऱ्हेची बैठक असावी असे विचारण्यासारखा आहे किंवा कसे आसन घालावे असे विचारण्यासारखा आहे. समजा एखाद्याला दमा झाला आहे, दमा असल्यामुळे तो काय करतो, तो अशा तऱ्हेने बसण्याचा किंवा असे अंथरुणावर पडण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून श्वासोश्वास त्याला घेणारा जो लागणारा श्वासोश्वास आहे तो श्वासोश्वास कष्टाशिवाय घ्यायला मदत होईल. म्हणजे श्वासोश्वास सुलभ रीतीने कसा चालेल हे त्याचे प्रमुख ध्येय असते. आणि मग त्याकरता तो देहाची बैठक कशीही ठेवावी लागली तरी चालते, पण श्वासोश्वास विना कष्ट चालू ठेवणे हे जसे त्याचे प्रमुख ध्येय असते, त्याचप्रमाणे नाम अखंड कसे चालेल हे आपले ध्येय ठेवावे, हे ध्यानात ठेवा. म्हणजे नामस्मरणाला मदत होईल, कोणताही व्यत्यय येणार नाही, अशा तऱ्हेची कोणतीही बैठक असावी. बैठकीला फार महत्त्व देत बसायचं नाहीये. समजा आपण पद्मासन घालून नामस्मरणाला बसलो आणि काही वेळाने आपल्या पाठीला कळ येऊ लागली तर आपले लक्ष नामस्मरणापेक्षा किंवा नामापेक्षा आपल्या देहाकडे किंवा देहाच्या व्याधीकडे, वेदनेकडेच जास्त लागेल. म्हणजे नाम घेता घेता देहाचा विसर पडण्याऐवजी देहाची स्मृतीच वाढल्यासारखी होईल. म्हणजे आपल्याला नामस्मरण घेताना देहाचा विसर पडावा अशी आपली वृत्ती झाली पाहिजे. ती न होता आपण देहवेदनेने व्याकुळ होऊ तर त्यासाठी कोणतंही आसन आपल्याला नाम घेण्यासाठी योग्य आहे असे सद्गुरू आणि समर्थ म्हणतायत. म्हणून सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नामस्मरणामध्ये आपण घेत असलेल्या नामामध्ये कोणताही खंड न व्हावा हेच ध्येय ठेवून त्याला अनुकूल अशी ज्याच्या त्याच्या प्रकृती धर्माप्रमाणे कोणतीही बैठक ठेवावी. कारण भगवंताच्या नामाला, परमेश्वराच्या नामस्मरणाला शरीराचे कोणतेही आणि कसलेही बंधन नाही. हेच तर नामाचे महात्म्य आहे. एखादा तरुण व्यक्ती असेल तर तो कोणत्याही आसनामध्ये सहज बसू शकतो, परंतु वयोवृद्ध किंवा काही कारणास्तव शरीराला व्याधी उत्पन्न झालेला व्यक्ती, त्या व्यक्तीने कोणत्याही आसनामध्ये आपल्याला सहज असणाऱ्या, शक्य असणाऱ्या कोणत्याही आसनामध्ये नामस्मरण हे घ्यावे. परमेश्वराचे नामस्मरण घेण्याचे कार्य सतत चालू ठेवले पाहिजे आणि मग त्यामुळे आपल्यावरती सद्गुरू कृपा होते, प्रभू कृपा होते. आणि ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मनुष्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण सहज ठेवता येण्याचे एकच साधन आहे आणि ते म्हणजे भगवंताचे नाम होय, परमात्म्याचे नाम होय. पण देहबुद्धी अशी और असते की त्या निरुपाधिक नामाला आपण काहीतरी उपाधी जोडतो, म्हणजे काहीतरी विशेषण जोडतो आणि त्या उपाधीवर नाम घेणे अवलंबून ठेवतो. असे करू नये. इतर उपाधी सुखदुःख उत्पन्न करतील, पण नाम निरुपाधिक आनंद देईल हे ध्यानात ठेवा.